बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामा मंदिर बेलमाचे तेल सुनस दर्शन घ्या. भंडारा यात्रा झालेली आहे आणि आज सुरुवात करणार आहोत. बाहेर पाऊस सुरू झालेला आहे, तर आपण आरतीला सुरुवात करत आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उडशेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. नगरचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे उठे कुमकुम केशरा, हिरे जडित मुडे शोभत बरा, रुंजुन न पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा गळ ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कृवंड्या येते, चंद्रभागे मध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरुवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अक्कोळ गावी अवतरले संत. सत्यव्वा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. हालसिद्ध देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपारे. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटतील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा संघे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आदमा पुरुषेत्री समर सद्गुरु माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भवपारू, विनवी तो पदा भरमा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. गालीन लोटांगण वंधीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, पावी ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायन वाचा मनसेन्द्रियैर्वा हृदयात्मरावा प्रिय स्वभाव रोन यगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देव मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनकाशीलिंगाच्या नावाने चांग भले, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले, बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले, बोला बोला काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले, तुर्बानाथाच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळोमाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळोमा, जय आलसिद्धनाथ, जय श्रीराम. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले.